नमस्कार मित्रांनो, मी anwarbhai पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे, पशुपालकांचे आणि व्ह्युअर्स यांचे साईबाबा डेअरी फार्म या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून साईबाबा डेअरी फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉन नोटिफिकेशनला क्लिक करा, कारण येणारे सर्व नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर येतील. तर चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता तुम्हाला मी मुद्द्याचं बोलणार आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असलेली ही गाय, सर्व गाया HF क्वालिटीच्या गाया आहे आणि ह्या सर्व गाया 16 गाया आपल्या स्वतःच्या होत्या आणि मार्केटमध्ये काल आपण विक्री केलेली आहे. अशा टॉप क्वालिटीच्या गाया खरेदी करण्यासाठी तुम्ही माझ्याकडे येऊ शकता आणि माझ्याकडून गाई खरेदी करू शकता. त्यासाठी माझा मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. नंबर तुम्हाला सांगतो, नंबर आहे 9881450147. माझा पत्ता आहे कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र, शिर्डीजवळ दक्षिणेला गाव कोल्हार बुद्रुक. पिनकोड नंबर आहे 413710. तर पशुपालकांनो, शेतकरी मित्रांनो, भावांनो, तुम्हाला जर गाई खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही माझ्याकडे येऊ शकता, मला कॉल करू शकता, माझ्याकडून माहिती विचारू शकता आणि तुम्ही गाई खरेदी करू शकता. प्युअर HF क्वालिटीच्या गाया माझ्याकडे असतात. 10 litre, 15 litre, 20 litre, 25 litre, 30 litre, 35 litre, 40 लिटरपर्यंत माझ्याकडे गाया अवेलेबल असतात. HF क्वालिटीच्या गाया खरेदी करण्यासाठी तुम्ही निश्चिंतपणे माझ्याकडे येऊ शकतात. माझ्याकडून गाई खरेदी केल्यानंतर मित्रांनो, मी तुम्हाला सर्वप्रथम अंगपडे, सडमुखे आणि खराब गाईची गॅरंटी देतो. पशुपालकांनो, HF क्वालिटीच्या गाया कशा खरेदी कराव्या, दूध उत्पादन वाढवण्यासाठी गाईची जात कशी निवडावी या संदर्भात पण मी तुम्हाला माहिती देतो. तर पशुपालकांनो, गाईचे कापड पातळ असावे, सड पारुंबे चारी बाजूला चारी इतीवर एक समान अंतरावर असावे, त्यांच्या कासेत शिरादोरा भरपूर असाव्या. अशा प्रकारच्या गाया जर खरेदी केल्या तर पशुपालकांनो भरपूर प्रमाणात दूध उत्पादन निघते. तर पशुपालकांनो, महाराष्ट्रभरातून माझ्याकडे अनेक प्रकारचे पशुपालक, शेतकरी बांधव गाई खरेदी करण्यासाठी आले होते. म्हणजे कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, लातूर, नांदेड, परभणी, संभाजीनगर, नाशिक आणि मालेगाव येथून माझ्याकडे पशुपालक गाई खरेदी करण्यासाठी आले होते आणि त्यांनी या सर्व गायी माझ्याकडून खरेदी करून नेल्या आणि 16 ते 17 गायी दुसऱ्या व्यापाऱ्याकडून माझ्याकडून खरेदी करून घेतल्या. त्यांना माझा व्यवहार खूप आवडला आणि त्यांनी माझ्या व्यवहाराची प्रशंसा केली. त्यामुळे मी पशुपालकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. पशुपालकांनो, तुम्हाला जर माझा व्यवहार आवडला असेल तर तुम्ही माझ्याकडे परत गाई खरेदी करण्यासाठी लोणी मार्केटमध्ये येऊ शकता किंवा तुम्ही कोल्हारला येऊ शकता आणि फार्मिंगवर गाई खरेदी करू शकता. माझ्याकडे कमीत कमी 60 ते 70 प्रमाणामध्ये फार्मिंग आहे, तर त्या फार्मिंगवर मी तुम्हाला गाई खरेदी करून देईन. गाई खरेदी करून दिल्यानंतर तुम्हाला सडमुखे, अंगपडीची आणि खराब गाईची गॅरंटी पण देणार आहे. मित्रांनो, तुमचे नुकसान होणार नाही ही पण anwarbhaiची गॅरंटी आहे. पशुपालकांनो, तुम्हाला जर माझा व्यवहार आवडत असेल, माझा स्वभाव आवडत असेल तर निश्चिंतपणे तुम्ही माझ्याकडे येऊ शकता आणि माझ्याकडून गाई खरेदी करू शकता. इतर व्यापाऱ्यांप्रमाणे आणि एजंटप्रमाणे माझा व्यवसाय नाही. माझा व्यवसाय आणि एजंट एकदम सुरळीतपणे आहे. तर पशुपालकांनो, माझ्याकडे चांगल्या चांगल्या लोकल भागातल्या व्हरायटीज HF क्वालिटीच्या गाया असतात. बाहेरचा माल नसतो, पूर्ण लोकल माल असतो. या गाया उन्हात, पावसात, दगडात, चिखलात कुठेही सोडा, यांना काही त्रास होत नाही. ह्या कोणत्याही वातावरणात सेट होण्यासाठी दावेदार असतात, प्रबळ असतात. पशुपालकांनो, या गायांची दूध देण्याची कॅपॅसिटी बघितली तर 20च्या पुढे असते आणि ह्या गाया आपल्याकडे सर्व प्रकारे खरेदी करण्यासाठी लोकल भागातून शेतकऱ्यांचा फोन येतो आणि आपण ह्याच गाया तुम्हाला देतो. या गायांची गॅरंटी अशी आहे की ही गायीला काहीच प्रॉब्लेम नाही. अशा गाया खरेदी करण्यासाठी तुम्ही माझ्याकडे येऊ शकता. त्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे 9881450147. पत्ता आहे कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर, शिर्डीजवळ दक्षिणेला गाव, 20 किलोमीटर अंतरावर कोल्हार बुद्रुक. पशुपालकांनो, तुम्हाला जर गाया खरेदी करायच्या असल्या तर तुम्ही एकदा तरी माझ्याकडे व्हिजिटिंग द्या. व्हिजिटिंग दिल्यानंतर तुम्हाला मी गाई खरेदी करून देईल आणि तुम्हाला अनेक प्रकारच्या फार्मवर नेऊन तुम्हाला गाई दाखवील आणि माझ्या स्वतःच्या पण गाया तुम्हाला बघण्यास मिळतील. मित्रांनो, प्युअर HF क्वालिटीच्या गाया खरेदी करण्यासाठी फक्त आणि फक्त saibabadairyfarm याला संपर्क करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भूल थापांना बळी पडू नका, फसवेगिरीपासून सावधान राहा, आपले नुकसान करू नका. ज्या व्यक्तीला सर्व प्रकारचे गायीचे नॉलेज आहे, ज्ञान आहे, त्याच व्यक्तीकडून गाई खरेदी करा, अन्यथा तुमचे नुकसान तुम्ही स्वतः करणार. भूल थापांना बळी पडू नका. मार्केटमध्ये अनेक प्रकारच्या गाया येतात, कोणती गाय कशी आहे याची माहिती नसते. त्यासाठी एजंटला 1000 रुपये गेले तरी चालतील, पण चांगल्या एजंटकडून आणि चांगल्या व्यापाऱ्याकडून गाई खरेदी करा, म्हणजे तुमची नुकसान होणार नाही. पशुपालकांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन नोटिफिकेशनला क्लिक करा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर येतील आणि तुम्हाला मार्केटची सर्व परिस्थिती आणि माहिती कळेल. तर पशुपालकांनो, माझ्याकडे गाई खरेदी करण्यासाठी येऊ शकता. माझा पत्ता मी तुम्हाला दिलेला आहे. त्यापासून तुमचे मनापासून धन्यवाद.